Three step.
So नमस्कार मंडळी, Mau pujari या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आणि मिशूल चालू आहे, म्हणजे मारियम्मा देवीची पूजा चालू आहे. तर त्यासाठी आम्ही आता मी आज नॉर्मल जेवण बनवायचं असतं, तर त्याच्यामुळे मी आज हिरव्या मटकीची उसळ आणि भात बनवणार आहे. तर मी आता इथे मसाला वाटला आहे, त्याच्यामध्ये अर्धा वाटी ओलं खोबरं, 2 कांदे, त्यानंतर अर्धा टोमॅटो, लसूणच्या काही 10-15 पाकळ्या आणि त्याच्याबरोबर मिरची आणि कोथिंबीर. तर आता मसाला माझा वाटून झाला आहे आणि बघू शकता, तो अशा पद्धतीमध्ये आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. आणि आता मी तुम्हाला माझी रेसिपी दाखवतो. दुसरा कुकर कुठे आहे आपला?
आमच्या माव हा ऑटोमॅटिक आहे. झाला, संपला. तर आता आमच्या मावताईला भेटत नाहीये. शेठ चौके भाई.
एक मिनिट, माझा कुकर लागेल.
ये हमारा बनी.
आमचा बनी. बनी कसे पोच दिले आमच्या बनीने बहा. दाखव ना, स्टेप दाखव एकदा. एक एक स्टेप, एक स्टेप कॅमेरा.
सो नमस्कार मंडळी, Mau pujari या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज मी वेगळ्या किचनमध्ये, वेगळ्या म्हणजे असं काही वेगळा नाही आहे, हा पण किचन आमचंच आहे आणि मी माझ्या गुरूंच्या इकडे घरी आहे आता. तर आज मी बनवते हिरव्या मटकीची उसळ. सो त्यासाठी आता मी तेल टाकते कुकरमध्ये.
मग रेड बनव.
रेड नको, हिरव्या मटकीची उसळ बनवते, तिखट असते.
रेड बनाना.
रेड तो ती भातावरतीच खायची असते हिरव्या मटकीची उसळ.
भात हाँ ठीक है, बना.
काही पण रेड बनवणार.
तो रेड अच्छा लगता है.
कशी बनवणार आहे म्हणजे?
हिरवी.
हिरवा, ग्रीन कलर.
पण ग्रीन कलर मध्ये येणार?
हा.
हा, म्हणजे त्याचं ग्रेव्ही पण ग्रीन कलरची असणार.
अच्छा, मग ठीक आहे सर, फर्स्ट टाइम आपण खाऊया, ट्राय करूया.
मेरा आवाज जाता है.
नाही, जिरं नाही आहे, आहे आहे आहे. तो आता याच्यामध्ये मी जिरं टाकते. आता इकडे काही नाही. हा, मग राई टाकते, सॉरी. मला येत नाही जेवण बनवता, मी म्हंटले ना.
हिला सगळं येतं, उगाच नाही आमची मा खूप.
आणि हे सगळं अंदाज पंचे टाकायचं असतं, 2 चमचे 3 चमचे असं काही नाही.
बस झालं मग.
मला जिरं राई खूप आवडतं जेवणात.
तिकडे ठेव ना जागेवर, तिकडे का ठेव?
आणि कढीपत्ता टाकलाय.
आमची मा घाबरते अशा पद्धतीने.
लसूण तर मी ऑलरेडी टाकलेला आहे, त्याच्यामुळे लसूण नाही टाकत. आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत कांदा.
आणि तुम्हाला हे पण डाऊट असेल की मी हे येल्लो कलरचं का वेअर केलंय आणि हे येल्लो कलरचं काय, कारण की मी इंस्टाग्रामला स्टेटस ठेवलं होतं, तर माझ्या एका फ्रेंडने मला विचारलं तुझ्या हाताला काय लागलंय. सो हे हाताला लागलेलं नाहीये, हे आमच्या देवीचं कंगन आहे. सो त्याचं पण थोडंफार मी जे काही शूट केलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते, सो तिथे तुम्ही बघा. तर कांदा लाल होतोय तोपर्यंत मी हे काय बांधलेलं आहे हे तुम्हाला बघायचं असेल तर पुढे बघा.
इलेक्ट्रॉनिक.
पाणी आहे मग बंद कर, मग पाणी आलं असेल. सो आता कांदा लाल झालेला आहे आणि तुम्हालाही कळालंय की मी हे काय बांधलं होतं. तर <clears throat> कांदा लाल झालाय आणि आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकूया.
इंग्लिश नहीं आती.
सो मी इथे छोटे 2 टोमॅटो घेतलेत.
आणि यामध्ये आपण आता मीठ घालणार आहोत.
आणि हा मावताय, तुला तिखट आवडतं, मला तिखट बनवू नको. परत मला उद्याचा दिवसचा ब्लॉग येणार नाही मग.
नेमकं असं झालं की काल आम्ही मॅगी बनवली आणि मॅगी बनवल्याच्या नंतर 100 रुपयाची मॅगी बनवली, because आम्ही सगळे खूप जण होतो. पण मी तिखट खाते म्हणून तिखट बनवली आणि कोणीच खाल्ली नाही ती.
ते पण मिरच्या टाकून.
हा, पण मग हा, आणि ब्लेम आम्ही आमच्या ताईवरती केलं. सो याच्यामध्ये मीठ घातलंय मी आणि असा काही अंदाज नाही, तुमच्या अंदाजाने तुम्ही घाला, मी माझ्या अंदाजाने <laughs> मीठ घालते. सो बरेच जण असं म्हणतात की अरे काय अंदाज सांगत नाही काय नाही, मग रेसिपी कसली. तर मला असं वाटतं ना की मी कितीही अंदाज जरी सांगितला तरी सुद्धा तुमचा अंदाज घरी चुकणारच आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जोपर्यंत आपण एखाद्या जेवणाचा अंदाज आपल्याला कळत नाही तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही. आणि जेवण कधी पण करायचं असेल तर एकदम मनापासून हॅप्पी, कसलंच टेन्शन ठेवायचं नाही, आपोआप जेवण छान बनतं.
मी खात नाही. मनापासून.
मग तुम्ही त्याच्यामध्ये काही घाला किंवा नका घालू, मसाले पण थोडेफार मसाले तर टाकावे लागणार, नाहीतर काय डाळ भात घालाल आणि मग म्हणाल की झालं
खा किसका टोमॅटो.
कुणीच घातलं?
नाही छान. सो आता हे छान मी लाल करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी
कोणी तरी होतं.
काय
काय नाही, तू बोल ना तुझं.
आता हे छान लाल झालेलं आहे आणि याच्यामध्ये मी आता हा मसाला टाकूया. खरं तर हे तुम्ही कुकरमध्ये जरी न घालता तुम्ही कढईत जरी बनवला तरी सुंदर होते. आणि आता हा मसाला जो काही वाटला होता हा मसाला मी याच्यामध्ये घालते. त्याच्यामध्ये लाल तिखट मसाला घालणार नाहीये, कारण की मी याच्यामध्ये ऑलरेडी बऱ्याच मिरच्या घातलेल्या आहेत.
आज के दिन मर गया मैं.
तिखट बनणार आहे. ए, तिखट बनणार आहे.
तिखट नाही बनणार आहे, पण मग 7-8 मिरच्या घातल्यात,
हा. गाईज, तुम्हाला उद्या न्यूज येणार आहे, कॅमेरामॅन डेड.
कॅन्सल झाला.
नाही नाही, कॅमेरामॅन डेड.
असं काही नाही होणार.
Rest in peace.
तर आता हा मसाला तुम्हाला प्रॉपरली छान पद्धतीमध्ये भाजून घ्यायचा आहे. स्वतः हा मसाला आपण छान असा मस्तपैकी हिरवागार आहे आणि हा भाजून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपण हळद घालून हा मसाला छान परतून घ्यायचा, कारण की त्याच्यामध्ये खोबरं पण कच्चं आहे, त्याचबरोबर कांदा पण कच्चा आहे आणि हा तेल सुटेपर्यंत छान आपण याला भाजून घ्यायचा मसाला.
तेल सुटेपर्यंत
बाय.
काय ऐकू येते याला?
सो आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद घालूया, जेणेकरून ह्याचा कलर मेंटेन राहील.
हा जळणार नाही ना, म्हणजे लक्ष नाही दिलं तर.
पद्धतीमध्ये आपण हा मसाला भाजून घेणार आहोत आणि आता हा मसाला भाजून झाल्याच्या नंतर मग आपण ह्याच्यामध्ये बटाटे घालणार आहोत. सो तोपर्यंत आम्ही आणखीन मंदिरामध्ये काय मजा केली. सो फायनली कंगन बांधून झालंय, पूजा झाली आहे. आता ह्याच्यावरती कपडा बांधायचा आहे.
कपडा बांधणार आहे.
धंदा करते मी, आवाज टेन्शन नको घेऊ.
माऊ दीदीचा चाय पिणं चालू आहे.
थकले सकाळपासून चाय नाही अजिबात. मॅगी बनवलेली, मॅगी पण ठेवून आलोय आम्ही, खाल्ली नाही.
मॅ काय?
मॅगी बनवलेली पण आम्ही तशीच ठेवून आलोय, खाल्ली नाही.
मॅगी तिखट बनले पण.
केली, त्यानंतर आरती झाली आणि त्यानंतर कुठे कुठे म्हणजे आम्ही फिरलेलो तर काही मी ब्लॉग काढला नाही आहे, पण मग त्यानंतर मंदिराची प्रदक्षिणा वगैरे घेतल्या आणि येता येता मेन गोष्ट झाली की माझा चष्मा हरवला. सो आज जाऊन मी पुन्हा नवीन चष्मा टाकले, एक सोडून दोन बनवायला टाकले, कारण की एक हरवला तर दुसरा मला वापरता येईल. आणि किती दुःखाची गोष्ट ना, 2 दिवसच झाले मी तो नवीन चष्मा बनवला होता. मी इंस्टाग्रामला पण त्याची रील टाकली आहे की जर का माझा चष्मा कोणाला मिळाला तर मला आणून द्या.
बहुत दुःख होत आहे.
मग दुःख होणारच ना.
मैं तो घर के अंदर देखा था.
एक तर चष्मा माझा हरवला माहितीये, आणि रात्री
अरे मला मी सांगू का, मला आहे ना चष्मा घरात आणल्यासारखं वाटलंय.
नाही, पण मी जेव्हा टॅक्सीमध्ये बसली ना त्यावेळेसच तो असा पडला, मला फील झालं. पण मला वाटलं काय टॅक्सीवाल्याचं काय पडलं असेल, म्हटलं मरू दे, म्हणून मी निघून गेली. म्हणतात ना नेकी करावी लागते कधी कधी,
काय खातोय?
ठीक आहे, it's okay.
जर नेकी नसती केली तर मग.
इकडे राहा, इधर आ, इधर राहा तू.
आता आम्ही एक सोडून दोन चष्मे बनवलेले आहेत.
हो, आता मी एक सोडून दोन चष्मे बनवले.
आणि ते दोन्ही पण हरवणार आहेत लवकर.
नाही नाही, दोन्ही हरवू नाही शकत. जर ते हरवले ना तर मग झालं माझं.
मग सगळीकडून शिवा पडणार.
मग तर शिवाय म्हणजे मी मार खाईल मग आता डायरेक्ट, कारण की ऑलरेडी मी 3 चष्मे हरवलेत.
नाही, मग आमचा सोनू तिला धरून धरून आपटेल.
हा, 4 एकाच वर्षात 3 चष्मे हरवले ते.
म्हणून
आपण एका वर्षात आपल्याला काय, एक वर्ष नाही, 2-3 वर्ष आपण एक चष्मा वापरतो.
ये जो खोयत असतो.
हा,
पण आमच्या Mau pujari ताई
ये जो खाने
डायरेक्ट एका वर्षात 3-4 चष्मे झाले. 4.
नाही, एक पहिले दोन होते, एक रिंगलेस, एक रिंगलेस.
पहिले दोन होते. हा, आणि एक तो स्टँड टाईप तसा एक होता, त्याच्या आधी एक ब्लॅक होता.
हा. हा, ते तीन आणि आत्ताच एक.
3 आणि आत्ताचा एक, 4.
हा.
सो 4 चष्मे मी एक वर्षामध्ये हरवले आणि आता नवीन 2 येत आहेत, म्हणजे 5, 4, 6 चष्मा, 6 चष्मे वापरले मी एक वर्षात.
आता दोन येत आहेत.
म्हणून मी म्हंटली ना लाईन की आमचा सोनू मारणार, बहिणीला कुटणार.
बहीण आमचं.
कारण का तो म्हणत असतो की माऊ तू गळ्यात घातले
हा, आणि मला ते नवीन डोकं दिलं या लोकांनी की चष्मा हरवते म्हणून मग त्याला ते मागे धागा बिगा बांधून गळ्यामध्ये तसे लहान.
पण ते चांगले दिसतं बाबा तुझ्यावर.
चल,
हा ताई
किती विचित्र वाटेल ते. आता काय मार खाईल, पण मग चष्मा तर बनवून भेटेलच ना मला. आता पण मी खूप ओरडा खाल्लाय खरं तर सगळ्यांचा घरामध्ये करून करून पण मला ओरडा मिळालाय की चष्मा हरवला, मग आता नवीन चष्मा बनव. सो मग नाईलाज आहे आता, बनवावाच लागणार आता.
आणि आता जर हरवलं तर सोनू भाऊ मग भरणार.
आणि आता जर मला मी हा चष्मा हरवला तर मलाच हरवून टाकतील इथून घरातून.
<laughs>
नाही, मग नंतर अक्का डायरेक्ट एक एक स्टेप बाय स्टेप.
हा, नंतर मग नाही मग तो कॉन्ट्रॅक्ट संपेल. म्हणजे एक चष्मा हरवल्याच्या नंतर सोनूभाऊ ओरडणार, दुसरा चष्मा हरवल्यावरती मग आशा लाखा ओरडणार, तिसरा हरवल्याच्या नंतर मग माझे फ्रेंड सर्कल ओरडतील, चौथा हरवल्याच्या नंतर सगळ्यात पहिलं तर एक प्रायव्हेट माणूस आहे तो हरवतो, बोंबलेल माझ्या नावाने.
तिसरा बनवूनच देणार नाहीत.
आणि त्याच्यानंतर मग लास्टला माझे गुरु ओरडतील. आणि मला एवढा मोठा भिंगाचा चष्मा आणून आणून ते कंपल्सरी धागा नक्कीच माझ्या गळ्यात बसणार आहे.
पण पाच चौथा पाचवा बनवूनच देणार नाहीत.
झाला आता पण 5 चष्मे झालेत माझे, आता 6 झालेत चष्मे एक वर्षात.
चल 10 करून टाक.
पण मग माझी चुकी नाही ना त्याच्यामध्ये, जर तो हरवतोय तर.
हा माझा इट्स तुझी कशी चुकी नाही.
माझी कशी चुकी असणार?
अरे हिची चुकी नाही.
तो हरवतो, तो निघून जातो चष्मा, माझी काय चुकी त्याच्यामध्ये?
त्याला सांगायचं तू ए हरवू नकोस.
त्याला मी सांगते नको सोडून जाऊ मला, पण तो सोडून जातो चष्मा मला.
तो पण
हाँ तो फिर धागा लगा के पहनने चाहिए ना.
नाही, तो पण दगेबाज आहे ना, काही जणांसारखं
धागा लगाने के लिए बहुत बुड्ढा दिखती है. हा चष्म्याने पण दगा दिलायस मला, 4 चष्म्याने दगे दिले.
फुल.
ही अनोखी गाठ कोणी बांधली.
सगळे लाल बनवतात.
आणि सगळी माणसं उसळ ही लाल बनवतात, मी ग्रीन बनवते. केवढा छान.
मी फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे ग्रीन.
हा म्हटलं ना, मला गुरुंनी शिकवलेली ही.
माझ्या हातापासून
तो हा मसाला छान, खरं तर हा मसाला भाजायला थोडासा लेट हो, वेळ लागतो, पण हा मसाला छान भाजून द्यायचा, जेणेकरून मग ते फ्लेवर आणि फ्रेग्रन्स त्याचं कंटिन्यू राहतं.
माझा खूप असं घुसमटल्यासारखं. नंतर जे थंड झालं ना सगळे.
नंतर मग एसी माझी
हा तुझी एसी तुझ्याकडे होती, आमच्याकडे काय नव्हतं.
नाही, पण
नाही तर घर थंड
पण नाही, ती दरवाजाची फट आहे बघ, फट ती पण अशी गार हवा आहे.
माझ्या एसीत तर घर थंड होतं.
सो मी 1,500ची एसी आणली आहे, तुम्हाला खरं तर माहिती नसेल, नाही दाखवली.
एसी दाखवली आपण? थांब, आणतो मी.
आज मी तुम्हाला नाही, आता नाही, मी थोड्या वेळाने तुम्हाला माझी नवीन एसी दाखवते. सो तोपर्यंत आपण ब्लॉग कंटिन्यू करू. आणि आता बघा हे झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सो अशा पद्धतीने हा मसाला थोडासा झाला आहे. आता ह्याला आपण थोडंसं 2 मिनिटासाठी झाकण ठेवून देऊ.
तोपर्यंत आपल्या
तोपर्यंत वाटलं असं नवीन एसीचं मी तुम्हाला <laughs> रिव्हील करते. थांबा 2 मिनिटं. जा बाबू ऊपर से अपना एसी लेकर.
कसा चुना लावलाय ते बघा तुम्ही.
मम्मी आ गई तेरे.
नाही.
हा.
नाही ऑन
ऑन नाही. सो ही आहे आमची नवीन एसी आणि <laughs> इंस्टाग्रामला मी हिची रील्स बघून ही एसी घेतली खरं तर. पण 1,500ला मला मिळाली ही एसी. मी मस्जिद बंदरला जाऊन ही एसी घेऊन आले. तर इंस्टाग्रामला दाखवल्याप्रमाणे पूर्ण घर कूल होतं आणि थंड वातावरण होतं अर्धा एक तास लावल्याच्या नंतर. पण खरं तर असं नाही आहे. ही एसी कोणीच घेऊ नका मी तर म्हणेन, कारण की बिलकुल हवा येत नाही. कूलर आणि पंखा तरी बेटर आहे आपल्यासाठी, पण ही एसी बिलकुल नका घेऊ.
3,000ला ना काय? दोन
1,500ची घेतले, 3,000च्या मी 2 घेतल्या होत्या.
3,000ला चुना.
हा, सो 3,000ला चुना लागलाय मला. सो प्लीज तुम्ही जर घेणार असाल तर घेऊ नका ही एसी, त्यापेक्षा पंखा लावा, कूलर लावा, हा ते बेस्ट होईल.
पंखापेक्षा कूलर लावा. हे काय झालंय?
सो फायनली हे बघा, हे असं थोडंसं तेल त्याला सुटलं ना की मग हा मसाला झालेला आहे. आता हा मसाला छान पद्धतीने शिजला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मटकी टाकणार आहोत.
हा मी म्हटलं
हे बघ चौक्यावर आता ते उंगली करायला लागले त्यात. इथं इथपर्यंत आवाज येतो एसीचा.
लोक लावत नसेल तर आज आपण घेऊन जाऊ तो.
हा होतं का थंड, पण ते छोटी रूम पाहिजे आणि कंटिन्यू दरवाजा बंद पाहिजे.
हा नाही, थंड होतं. मी किचनमध्ये लावतो मग.
हा किचनच्या तिकडं नाही, पण किचनमध्ये, हा किचनमध्ये लावलं तरी चालेल, पण वायर नाही पुरणार.
नाही पण वायर कशी लागणार?
मी किचन फ्रीजवर ठेवीन.
सोड.
थोडंसं मीठ कमी.
कशी झाली मटकी, कशी टाकली बघू.
सो ह्याच्यामध्ये आता ही मटकी टाकली मी आणि खरं तर थोडंसं मीठ कमी आहे मला लागलं, त्याच्यामुळे पुन्हा मी मीठ घालतेय.
नाही, तुझ्या मिठाच्या टेस्टिंगवर मला हे आहे. पण जे दुपारी ताक पिलं ना ते कोणी बनवलेलं?
आचल अक्का. सो दुपारी आमच्या आचल अक्काने,
ए मी काय बोलू शकत नाही, सॉरी. आचल अक्का खूप चांगलं झालेलं.
हा आमच्या आचल अक्कानी त्याच्यामध्ये मीठ खूप टाकलं होतं.
सॉरी. ब्लॉग बघणार ना ते.
खूप म्हणजे एवढं पण नाही, पण मी पिऊ नाही शकले एवढं तर नक्की होतं.
चांगलं लागत होतं. आचल अक्का चांगलं झालेलं,
बघितलं आचल अक्कानी पण.
चांगलं झालेलं. मी ते असंच बोललेलो.
आणि याच्यामध्ये आता आपण हे बटाटे टाकतोय, जेणेकरून हे ॲडिशनल आहे, जर तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, अदरवाईज नाही. पण आता आज मी टाकते कारण की आम्ही बरेच जण आहोत.
बरेच म्हणजे 5-6 जण आहे.
5-6 जणांचा स्वयंपाक आहे आमचा.
हा.
हा, तुम्हाला सगळ्यांना असंही वाटत असेल की ही एकटी आहे आणि एवढं स्वयंपाक का करते, तर एकटीचा स्वयंपाक नाही आहे हा. हा आम्ही ऍटलिस्ट 5 जण, हा सगळी टीम आहे आमची.
सपोर्टच आमचे. हा, टीम आमची.
सो ही पूर्ण टीम आणि मी.
फॅमिली.
सो आता याच्यामध्ये मी,
हा, टीम म्हणजे फॅमिली मेंबर. हा, सॉरी ताई, चुकलं आमचं. फॅमिली मेंबर बोला.
अच्छा, फॅमिली मेंबर, सॉरी. सो नाईलाजाने का होईना पण मी कोथिंबीर आज चाकूने कापले, कारण की मला 2-3 जणांचे फोन आले की अगं गुरु तुझी जुनी सवय गेली नाही का. सो त्याच्यामुळे बाळा माझी सवय गेली आणि मी आता चाकूने कापते, पण मी घरी गेल्यावरती पुन्हा कैचीनेच कापणार आहे. ओके, हां.
आपण ते कट करू, आपण कैचीने कापताना कट करू.
सो ही झालेली आहे हिरव्या मटकीची उसळ. आता ही छान पद्धतीने आपण त्याला काय म्हणतात शिजून देऊ. आपण ह्याला ही कुकर, आता हा कुकर लावून घेतला, ह्याला आपण 2 ते 3 सीट्या देऊ आणि रेडी आपली हिरव्या मटकीची उसळ.
किचन किंग नहीं है अपने पास. अशा पद्धतीने आमचं जेवण झालं. बेसनाची पोळी करायची का आपण?
सो अशा पद्धतीने आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्हाला हा पसारा पण आवरायचा आहे.
क्या म्हणता, काय को फोटो दिखा.
हमको नहीं दिखाऊं तुझे.
तर झालं, माझं किचन पण क्लीन झालंय आणि त्याचबरोबर आता ह्याला मी 3 सीट्या देणार आहे. सो फायनली मुंबईमध्ये पाऊस आलाय. म्हणजे मुंबईमध्ये बाकी ठिकाणी तर मला माहिती नाही, पण आमच्या चेंबूरमध्ये तर खूप छान पाऊस आलाय आणि सगळ्या बायका ओरडतायत की उगाच आला हा पाऊस, कारण की उद्या गरम होणार. पण मग मला तर आता खूप आनंद आहे की पाऊस आलाय. सो रात्री तर ऍटलिस्ट थंड वाटेल. आमचा बणी पण ओरडतोय. नाही मत मत ऐसे मत कर.
पाऊस बघा, पाऊस पाऊस, हवा बघा हवा.
थांबा थांबा. आणि पावसाबरोबर हवा पण खूप छान सुटली आहे. खरंच असं वाटतंय की तो आता बाकी जे आमच्या घरातले सगळे जे बाहेर गेलेत ते भिजून येतील, पण मग खूप सुंदर हवा आली आहे आणि असं वाटतंय की वाव, पावसाळा आलाय. तो सगळ्यांना कळत नसेल तर मी सांगते, मे महिन्यापासून पुढच्या वर्षी पावसाळा स्टार्ट होणार आहे. ओके, तो आनंद घ्या. आमच्या इकडे चेंबूरमध्ये येतोय पाऊस.